मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आपला केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा त्याग करणाऱ्या chintamanrao deshmukh यांच्या जन्मस्थळाच्या दुर्दशेबाबत Pudhari Newsनं बातमी दाखवली होती. त्यांच्या महाड तालुक्यातील नाते इथल्या जन्मस्थानाची पुरती दुरावस्था झाली आहे. गेल्या 25 वर्षांपासून या संदर्भात LIC आणि राज्य शासनाकडे सुरू असलेल्या लढ्याकडे या दोन्ही यंत्रणांकडून दुर्लक्ष झाल्याचं मत स्थानिकांनी व्यक्त केलं. दरम्यान Pudhari Newsनं दाखवलेल्या या बातमीचा मुद्दा भाजप आमदार pravin darekar यांनी विधान परिषदेमध्ये उचलला. देशमुखांच्या स्मारकाची माहिती देत त्याची काळजी घेणं गरजेचं असल्याचं दरेकर म्हणाले. यावर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी याची दखल सुद्धा घेतली.
माझी आपल्याला सरकारला विनंती आहे की आपण अनेक स्मारकं उभी करतो.
तिन्ही त्याच म्हणणार आहे.
c. d. deshmukh हेही महाराष्ट्राचं वैभव आहे आणि त्यांची जी दुरावस्था त्या घराची झाली, आज पूर्णपणे छिन्न विच्छिन्न अशा अवस्थेत ते घर आहे, तिथे गवत उगवलेलं आहे आणि एवढं मोठं सरकार, एवढा मोठा महाराष्ट्र, तर माझी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सरकारला विनंती आहे की या स्मारकाची त्या ठिकाणी स्मारक करावं, त्याची वास्तू त्या ठिकाणी बांधावी आणि त्यामध्ये c.
याच्यावर चर्चा होईल मग. येणार आहे सभापती. मग सभापतींना येऊ द्या ना. सभापती आल्यावर घ्या ना. हे आता एक घेऊ.
d. देशमुखांचं मोठेपण कसं जपलं जाईल या संदर्भात सरकारनं भूमिका घ्यावी अशी माझ्या आपल्या माध्यमातून आदरणीय सरकारला विनंती आहे.
सभापती महोदया, pravin darekar यांनी जो मुद्दा उपस्थित मांडलेला c.
आता विधेयकं घ्यायची आहेत.
d. deshmukh स्मारकाच्या बाबतीमध्ये, तर खऱ्या अर्थाने शासन या बाबतीमध्ये गंभीर आहे आणि जे काही तिथं आवश्यक बाबी आहेत त्यासाठी जे काही करायचं निधीचं नियोजन शासन करेल आणि त्यांचं उचित सन्मान राखला जाईल.
देते ना, पण सगळ्यांनाच देतात.